पोलीस प्रशासनाचा पोलीस प्रशासनाचा.
निषेध असो. निषेध असो.
काही दिवसाचे शेवगाव तालुक्याची पोलीस प्रशासनाच्या जर कारवाया पाहिल्या किंवा जर काम पाहिलं तर ते अतिशय शंका निर्माण करणार आणि गुन्हेगारांना पाठीशी घालतात काय अशी शंका यावी अशा प्रकारचं वातावरण आहे. या परिसरामध्ये पोलिसांच्याच घरी चोऱ्या होत आहेत. त्याचप्रमाणे एका वकिलाचं मुलाच्या छोट्या मुलाचा भर दिवसा कान तोडून बाळी ओरबाडली जाते. एक कोणतरी बोधेगावला 2 दिवसापूर्वी गर्जे नामक कोण व्यक्ती आहे त्याचं घर भर दिवसा फुटलं आहे. त्याचप्रमाणे इथं पलीकडं माथ्यावर एका मुलाची आत्महत्या झाली एका शिक्षण घेणाऱ्या, आणि तोही प्रकार 8 दिवस दाबण्याचा प्रकार पोलिसाकडून झाला. या एकूणच सर्व कृती पाहता अतिशय शंकास्पद आणि काहीतरी तडजोडी केल्यासारख्या वाटतात. आणि अद्यापपर्यंत हे आरोपी मोकाट फिरतायत, यांना कुठंतरी वचक बसावा आणि पोलिसांची आरोपीशी असणारे लागेबंदी कुठेतरी जनतेसमोर यावेत या उद्देशाने आज हे मी अर्धनग्न आंदोलन आज नेमकं प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच केलं.